मंडळी, भारताची राजधानी असलेल्या दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्ब स्फोटानं देशाला हादरून सोडलाय. यात तेरा जणांचा मृत्यू झालाय तर चाळीस जण जखमी आहेत. या घटनेनंतर दिल्ली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास एन I A म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणा यांच्याकडे दिला होता. आणि आता हा दहशतवादी हल्ला आहे आणि यात सात डॉक्टरांचा हात असल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. यामधलंच एक नाव म्हणजे dr shaheen shahid, जी पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या व्हाईट कॉलर दहशतवादी मॉडेलमधील एक प्रमुख दुवा म्हणून काम करत होती आणि तिचं थेट महाराष्ट्राशी पण कनेक्शन असल्याचं समोर येत आहे. तर तिच्या गाडीत ए के फोर्टी सेव्हन रायफल सुद्धा सापडली आहे. एवढंच नाही तर ही शाहीन शाहिद दोन वर्षांपासून स्फोटकं गोळा करत असल्याची माहिती मिळाली आहे. हे सगळं कसं उघडकीस आलं आणि कोण आहे ही शाहीन शाहिद, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, शाहीन शाहिद ही लखनौची रहिवासी आहे. फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठात ती काम करते. शाहीन शाहिद हिचं शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवास अतिशय प्रतिष्ठित होता. ती दोन हजार सहा मध्ये उत्तर प्रदेशच्या लोकसेवा आयोगद्वारे कानपूरमधील गणेश शंकर विद्यार्थी वैद्यकीय महाविद्यालयात प्रोफेसर म्हणून काम करत होती. त्यानंतर कनौज सहकारी वैद्यकीय महाविद्यालयातही तिनं काम केलं. तिच्या सहकाऱ्यांच्या मते ती शांत, शिस्तप्रिय आणि हुशार व्यक्ती होती. दोन हजार मध्ये ती कोणतीही पूर्वपरवानगी न घेता अचानक रजेवर गेली आणि परत आलीच नाही. शाहीन शाहिदचा विवाह जफर सईद नावाच्या व्यक्तीशी झाला होता. डॉक्टर जफर सईद हे महाराष्ट्रातील नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. मात्र दोन हजार बारा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला, कारण शाहीनला युरोप किंवा ऑस्ट्रेलियामध्ये कायमचं राहायला जायचं होतं. पण तिच्या नवऱ्यानं नकार दिला आणि त्यांच्यात वाद झाला आणि शाहीनने घटस्फोट घेतला. जफर सईद सोबत घटस्फोटानंतर ती अटक झालेल्या दहशतवादी डॉक्टर मुजम्मिल अहमदची गर्लफ्रेंड बनली. आधीपासून घटस्फोट आणि स्थलांतरानंतर शाहीन दहशतवादी नेटवर्कच्या संपर्कात आली. जफर सईद हा महाराष्ट्रातील रहिवासी होता, म्हणूनच तिचा महाराष्ट्राशी संबंध असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे महाराष्ट्रातील सुरक्षा एजन्सी अलर्ट झाल्या असून दोन्ही राज्यांमध्ये या प्रकरणाची आता सखोल चौकशी सुरू झाली आहे. तीस ऑक्टोबर रोजी फरीदाबाद येथील अल फलाह युनिव्हर्सिटीमधून एम बी बी एस विद्यार्थी डॉक्टर मुजम्मिल अहमदला एस टी एफने अटक केली होती. त्याच्या भाड्याच्या घरातून मोठ्या प्रमाणात स्फोटकं, ए के फोर्टी सेव्हन रायफल आणि अनेक मॅगझिन्स सापडलेल्या होत्या. चौकशी दरम्यान मुजम्मिलने आपल्या गर्लफ्रेंडचं नाव dr shaheen shahid असल्याचं सांगितलं होतं आणि तिच्या गाडीमध्ये ए के फोर्टी सेव्हन रायफलही सापडलेली होती, म्हणून पोलिसांनी तिला अटक केली. तपासात असं दिसून आलं की ती देखील याच दहशतवादी नेटवर्कचा भाग होती. ती जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरची बहीण शाहिदा अझहर हिच्या संपर्कात होती. तिच्याच इशाऱ्यावरून भारतात जैशसाठी महिला दहशतवादी ब्रिगेड तयार केली जात होती.
ती जैशच्या जमात उल मोमिनत संघटनेशी संबंधित होती. जमात उल मोमिनीन ही शाखा भारतात महिलांच्या नेतृत्वाखालील कट्टरतावाद आणि भरतीचं एक नवीन आणि मजबूत नेटवर्क तयार करण्याचा प्रयत्न करत होती. ती जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या महिला विंगची प्रमुख होती. गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार शाहीनला भारतात महिलांना कट्टरपंथी विचारांशी जोडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. तिला फंडिंग, मानसिक स्तरांवरचं द्वंद्व आणि प्रचाराची जबाबदारी देण्यात आलेली होती. शाहीननं नोकरी सोडून जैशसाठी रिक्रुटर म्हणून काम केलं. शाहीननं तिच्या वैद्यकीय प्रमाणपत्रांचा आणि व्यावसायिक नेटवर्कचा वापर संशय टाळण्यासाठी आणि दहशतवादी मॉड्यूलच्या लॉजिस्टिक ऑपरेशन्समध्ये मदत करण्यासाठी कव्हर म्हणून केल्याचा आरोप आहे. भारतातील दहशतवादी गटात जास्तीत जास्त महिलांना सहभागी करून घेणं हेच तिचं ध्येय होतं. दिल्लीतल्या लाल किल्ल्यावरील कार बॉम्बस्फोटानंतर या आंतरराज्यीय दहशतवादी नेटवर्कचे धागेदोरे उघड झाले. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी सुरू केलेल्या तपासानंतर अल फलाह विद्यापीठाशी संबंधित डॉक्टर मुजम्मिल अहमद गनी आणि डॉक्टर उमर उ नबी यांना प्रथम अटक करण्यात आली. डॉक्टर मुजम्मिलच्या चौकशीतून डॉक्टर शाहीनचा सहभाग आणि महिला कार्यकर्त्यांशी तिचा समन्वय उघड झाला. शाहीनच्या अटकेनंतर तपास यंत्रणांनी तातडीनं पुढील कारवाई सुरू केली. जम्मू आणि काश्मीर पोलीस, उत्तर प्रदेश एटीएसच्या संयुक्त पथकानं लखनौमधील तिच्या वडिलोपार्जित घरावर छापा टाकला आणि मोबाईल फोन, हार्ड डिस्क आणि कागदपत्र जप्त केली. चौकशीसाठी तिच्या भावालाही ताब्यात घेण्यात आलं होतं. डॉक्टर शाहीनचे वडील सय्यद अहमद अन्सारी यांनी कोणत्याही दहशतवादी संबंधांची माहिती नसल्याचं माध्यमांना सांगितलंय. यानंतर असं समोर आलंय की भारतातील जैश ए मोहम्मदची महिला कमांडर dr shaheen Shahid गेल्या दोन वर्षांपासून स्फोटकं गोळा करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच समोर आलेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान तिनं कबूल केलंय की ती आणि तिचे सहकारी डॉक्टर भारतात मोठा दहशतवादी हल्ला करण्याचा कट रचत होते. याविषयी तिने बोलताना सांगितलं की जेव्हा जेव्हा ती डॉक्टर उमरला भेटायची तेव्हा तो उत्साहाने म्हणायचा की देशभरात खूप सारे दहशतवादी हल्ले करायचे आहेत. तसेच shaheen, मुजम्मिल आणि आदिल यांच्यासह सारेच दोन वर्षांपासून अमोनियम नायट्रेट सारखी स्फोटकं गोळा करत होते. हे सर्व जैश ए मोहम्मदच्या या दहशतवादी संघटनेच्या इशाऱ्यावर केलं जात होतं. पण शाहीन शाहिदची सतत चौकशी केली जात आहे. तसेच या चौकशीतून आणखीही बडे खुलासे होण्याची शक्यता आहे. पण या महिला डॉक्टर मागे असलेला काळा चेहरा असणाऱ्या शाहीन शाहिद हिच्याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.